नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघा मित्रांनो, आपण M P S C मध्ये अगदी कमी प्राइसमध्ये क्वालिटी एज्युकेशन प्रोव्हाइड केलेलं आहे आणि आता वेळ आलेली आहे सरळ सेवा एक्झामची. तर बघा मित्रांनो, सरळ सेवा एक्झाममध्ये तुम्हाला अफोर्डेबल प्राइसमध्ये क्वालिटी एज्युकेशन प्रोव्हाइड करण्यासाठी आता अभ्यास मित्र समोर आलेला आहे आणि आता आपण सरळ सेवेसाठी सुद्धा बॅचेस जे आहे ते सुरू केलेले आहे. मग आता सरळ सेवेसाठी आपण B M C भरती, जी काही बृहन्मुंबई महानगरपालिकेची भरती होणार आहे, त्यासाठी बॅच सुरू केलेला आहे. हा आपला एक न्यू प्लॅटफॉर्म आहे आणि त्याची फी फक्त चारशे नव्याण्णव रुपये असणार आहे पहिले शंभर विद्यार्थ्यांसाठी. तर बघा मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेची सर्व तयारी फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये आम्ही तुमच्याकडून करून घेणार आहोत. बघा मित्रांनो, ही जी बॅच असणार आहे हिचा कालावधी तीन महिने असणार आहे. तीन महिन्याच्या आत तुमची परीक्षा होणार आहे आणि तुम्हाला परीक्षेच्या अगोदर सर्व सिलेबस जो आहे तो शिकून पूर्ण केला जाणार आहे. बघा मित्रांनो, या बॅचेसमध्ये जो काही टीचिंग स्टाफ आहे तर तो एकदम अनुभवी टीचिंग स्टाफ आहे. जसं की मारुती सर जे आहे ते मराठी व्याकरण शिकवणार आहे. त्यानंतर इंग्रजी व्याकरण शिकवण्यासाठी आपल्याकडं P S I Nilesh sir आहे, त्यांची कॅटेगरी ओपन जनरल मधून तेवीस ही आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर बुद्धिमत्तेसाठी पूजा मॅम आहे. त्यानंतर जी एस आणि जी के शिकवण्यासाठी मी स्वतः आणि हर्षाली पाटील मॅम आहे. तर अशा प्रकारचा एकदम अनुभवी स्टाफ आहे आपल्याकडं आणि हा स्टाफ तुम्हाला तुमचा सर्व सिलेबस जो आहे तो कव्हर करून देणार आहे. तर बघा, आपण जर बघितलं जो काही सिलेबस असणार आहे आपला मराठी, इंग्रजी, जनरल नॉलेज आणि जे काही आपली बुद्धिमत्ता चाचणीशी संबंधित जे काही इंटेलेक्च्युअल टेस्ट म्हणून दिलेलं आहे तर तो सर्व सिलेबस या बॅचमध्ये कव्हर केला जाणार आहे. तुमचे पंचवीस मार्कापैकी तुम्हाला जास्तीत जास्त मार्क कसे पडतील याकडे सगळे शिक्षक लोक जे आहे ते लक्ष देणार आहे. बघा मित्रांनो, इथं जर बघितलं तर यासाठी तुम्हाला आपलं अभ्यास मित्राचं ॲप डाउनलोड नाही करायचं, आपण स्पेशल ॲप सरळ सेवेसाठी बनवलेले आहे अभ्यास मित्र सरळ सेवा, तर हे ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. या बॅचेसची वैशिष्ट्य सांगायचं झालं तर या बॅचेसमध्ये तुम्ही एक लेक्चर किती वेळा बघू शकता, प्लस लेक्चर जे आहे ते डाउनलोड करून सुद्धा बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला वेळोवेळी काही प्रॉब्लेम येत असेल तर आमचा टेक्निकल स्टाफ तुम्हाला मदत करणार आहे. लेक्चर हे लाईव्ह होतील आणि लाईव्ह झालेलं प्रत्येक लेक्चर जे आहे ते तुम्हाला रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे आम्ही इथं लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असा या बॅचचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे लेक्चर लाईव्ह होणार, त्याचं रेकॉर्डिंग तुम्हाला मिळून जाणार आहे. तर बघा मित्रांनो, ही बॅच आपण एक सप्टेंबर पासून लेक्चर सुरू करतोय, पण आजपासून ऍडमिशन आपण सुरू केलेलं आहे आणि पहिले शंभर विद्यार्थ्यांसाठी ही ऑफर ऍप्लिकेबल असणार आहे. तर लवकरात लवकर आपला प्रवेश निश्चित करा. जर तुम्हाला काही अडीअडचण येत असेल तर इथं मोबाईल नंबर दिला, या नंबरवर कॉल करा किंवा अजून एक मोबाईल नंबर देतो nine seven six two double eight two eight nine five, तर या नंबरवर कॉल करा. ठीक आहे, आणि आपला प्रवेश निश्चित करा. काही जरी प्रॉब्लेम आला तरी तो आम्ही तुमचा नक्की सोडू. ठीक आहे, तर थांबूया इथं, भेटूया आता जे काही सरळ सेवेचे लेक्चर आहे त्यामध्ये. धन्यवाद.